राज्यभरातल्या डॉक्टरांनी आज संपाचं हत्यार उपसलेलं आहे. Homeopathy डॉक्टरांची परवानगी काढण्याची मागणी या डॉक्टरांनी केली आहे आणि राज्य सरकारनं 5 सप्टेंबरला महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेला सीसीएमपी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या Homeopathy डॉक्टरांची नोंदणी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आतापर्यंत परिषदेमध्ये केवळ आधुनिक वैद्यकशास्त्राचा अभ्यास पूर्ण केलेल्या अॅलोपॅथी डॉक्टरांची नोंदणी होत होती. मात्र नव्या निर्णयामुळे रुग्णहिताला बाधा निर्माण होण्याची भूमिका घेत इंडियन मेडिकल असोसिएशननं या निर्णयाविरोधात एक दिवसाचा संप पुकारलाय. राज्यातल्या 1,80,000 डॉक्टर यामध्ये सहभागी होणार आहेत आणि मार्डचे डॉक्टर या संपामध्ये सहभागी होणार आहेत. या संपामुळे रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. निलेश, राज्यभरातल्या डॉक्टरांनी 24 तासांचा म्हणजे आज एक दिवसाचा हा संप पुकारलेला आहे. काय नेमके संपाचे परिणाम होणार आहेत, काय नेमके या संदर्भात पुण्यामध्ये हालचाली दिसतात?
खरं तर बघितलं तर महाराष्ट्रात 2.25 लाख हे जे डॉक्टर आहेत ते आज संपावर जाणार आहेत. आधुनिक औषधशास्त्र प्रमाणपत्र अभ्यासक्रमामध्ये होमिओपॅथिकची नोंद घेण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला आहे. याच्या विरोधामध्ये आता ॲलोपॅथिक डॉक्टर प्रॅक्टिस करणारे जे आहेत त्यांनी आता संप पुकारलेला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनने हा संप पुकारलेला आहे आणि येत्या 24 तासामध्ये वैद्यकीय सेवा जी आहे म्हणजे तातडीची वैद्यकीय सेवा तिथं संप करण्यात आलेला आहे. त्यामुळं शहरासह ग्रामीण भागामध्ये पण आपल्याला आता हा फरक संपाचा फटका बसण्याची शक्यता जाणवत आहे. तातडीची जी सेवा आहे ICU मधली ती सेवा डॉक्टरांनी या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. खरं तर हा अभ्यासक्रम जर बघितला तर ॲलोपॅथिकचा जो अभ्यासक्रम आहे तो 5 वर्षाचा आहे आणि होमिओपॅथिकचा अभ्यासक्रम आहे तो 1 वर्षाचा आहे आणि याच्यामध्ये तफावत आहे. 5 वर्षाच्या अभ्यासक्रम आणि 1 वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये पूर्ण ज्ञान हे जे आहे ते होमिओपॅथिकला मिळू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचाच विरोध करत आता या ठिकाणी आता इंडियन मेडिकल असोसिएशनने विरोध केलेला आहे आणि होमिओपॅथिक जो अभ्यासक्रम आहे तो यामध्ये निर्णयामध्ये घेऊ नये असं त्यांचं मागणी आहे. या अनुषंगानेच त्यांनी आज 24 तासाचा संप पुकारलेला आहे आणि यांनी शहरासह ग्रामीण भागामधले जे अत्यावश्यक सेवा जे आहे तिथं कामकाज आहे ते डॉक्टरांचं आज बंद मिळणार आहे.
जी जी
त्यामुळं महाराष्ट्रात नाही म्हटलं तर 2.25 लाख डॉक्टर जे आहेत ते आज संपावर गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे साहजिकच आहे वैद्यकीय कामकाजावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.
निश्चितच रुग्णसेवेवर याचा परिणाम होऊ शकतो.
त्यामुळे सामान्य.
निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.